तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो होतो बोधेगावच्या बैल बाजारमध्ये. आज वार गुरुवार, तारीख किती आहे हो? आहे का तुझ्या ध्यानात तारीख? 23 तारीख आहे आज. आजचा म्हणजे 23 तारखेचा गुरुवारचा बाजार आहे बोधेगावचा. तुम्हाला तर माहिती आहे बोधेगाव हे शेवगाव तालुक्यामध्ये आहे. तर आज असं टॉपच्या बैल जोड्या आहेत, पाहू शकता. आणि तुम्हाला दाखवतो आज तुम्ही खास करून म्हणत असतात गावरान बैल जोड, तर तुमच्यासाठी हळीचे आहेत का?
हळीचे बैल.
म्हणजे लाल कांधारचे का? लाल कांधारची येतं. चला तुम्हाला समोरून दाखवतो कसं काय काय आणि विचारू त्याला कितीला जोड आहे काय आहे. आणि भरपूर किती जोड आहेत आपल्या?
एकच आहे.
एकच आहे का? तर दाखवतो तुम्हाला. चला, बैलाचा व्यवहार चालू आहे आजचा बोधेगावचा बैल बाजार. मस्तपैकी व्यवहार चालवतोय बरं का, व्यवहार चालू आहे एक नंबर.
बोलते का नाम आहे
भरपूर असा भरलेला आहे. हो, झाला का व्यवहार?
हा, नाही, चालू आहे.
चालू आहे का? कोणती जोड आहे?
हे एक बैल आहे.
एक आहे का? काय किंमत सांगितली?
35,000.
35,000. होईन का व्यवहार?
हो हो.
जुळत आलं का?
हो, आलं.
असं आहे. कुठले आहेत घेणार आहे?
उमापूरचे.
उमापूरचे आहेत का? असं आहे का? चला, त्यांचा व्यवहार चालू आहे. चला आपण बघू बैल बाजार. कोणाची गावरान?
विकली ती.
इकली का? केवढं इकली? असं आहे का? दादा तुमची काही काय किंमत सांगितली?
सांगितली 1 लाख रुपये.
1 लाख रुपये सांगितली का? आयला कामाचे बैल आहेत, शेतकऱ्याचे बैल जोड आहे. 1 लाख रुपये सांगितली बघा. मग काय देण्या घेण्या टायमाला होय, देण्या घेण्या टायमाला होईन का? लाज तिथं लाज तिथं इकाची एक नाही बैल दाखला आणले का काय नू?
फिरायला आलो आम्ही.
हा, फिरायला आले? हाय वा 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 वा, बरं बरं बरं. काय संपर्क देण्या घेण्या झालं तर मग काही कमी जास्त होईल ना?
होईन ना, होईन ना.
होईन का? काय सांगा नंबर मग एकदा.
8788454004.
बघा संपर्क नंबर दिलाय. कामाची बैल जोड आहे, त्यांनी फक्त दाखायसाठी आणली, पण ते म्हणतात आला आपल्याला भाव तर बैलाचा दाम आला तर देऊन टाकू, बरोबर आहे?
बरोबर.
तर ठीक आहे, चला बैलजोड अजून बघत राहू आपण. भरपूर अशा बैलजोडा आलेल्या आहेत इथं, चालूच आहे सजावट. कुठले दादा? होय दादा, कुठले तर? तलवाड्याचे आहेत का? काय आडनाव आहे? शेख. किती जोड्या आहेत? दोनच आहे का? ही आपलीच आहे का? म्हणजे एकच जोड आहे ना मग? बैल दोन आहेत ना? हा, मग असं म्हणा ना राव, मी हे झालो ना. काय मग किंमत काय सांगितली? अरे बापरे, 1,60,000ची बैल जोड बोधेगावच्या बैल बाजारामध्ये बघू शकता. काय किती टन वडते काय? टायरचं माप दिसतंय.
शेतीत हाणलं टायर माप.
टायरचं माप दिवस म्हणजे हाई म्हणायचं, शेतीत पक्के चालले आहेत. द्या ना का टायमाला या वरात कमी जास्त होईन म्हणतात. तर द्या मग तुमचा संपर्क नंबर द्या.
74 99 94 70 02.
94 70 02.
तर ही जोड घ्यायची असेल तर संपर्क करा दादाला. एक नंबर अशी टायरचं माप आहे. दादा, ह्या जोडीची काय सांगितली?
75.
75. बघा, 75 हिचे सांगितले. दाताला कशी दादा?
पुण्या गाडी.
कुण्या काढते? कुठले आहेत बैल?
उकांडा, चकला उकांडा.
उकांडा, चकला उकांडा. तर शेतकऱ्याची बैल जोड आहे. सगळ्या कामात चालू आहे ना?
सगळ्या कामाला टायरची गॅरंटी.
टायरची गॅरंटी. किती टन वाढलंय? 2.5 टन वाढलं का? 2.5 टन वाढलेलं आहे. बघा, एक नंबर बैल जोड आहे. दादा, यावरात होईल ना कमी जास्त? कमी जास्त होईल म्हणते. तर संपर्क नंबर द्या.
9604.
9604.
13.
13.
8656.
8656. तर ठीक आहे, ही जोड घ्यायची असेल तर संपर्क नंबर करा. टायरचं माप आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. मंडळी, आज आपण पाहतो बोधेगाव गुरुवारचा बैल बाजार. दादा, किती जोड्या आणल्यात? किती जोड्या आहेत? लय मोठाल्या जोड्या आल्यात आज. बघा, एक नंबर अशा जोड्या आहेत. हो, किती जोड्या आहेत? होय, टॉपची टॉपची बैल जोड. वा वा वा. किती इथं तुमच्या ध्यानात नाही? 20. हा की आपली दावण आहे का? वा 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 वा. 20 बैलाची दावण आहे. कुठले आहेत का तुम्ही? गुळांचे आहेत. गुळांचे व्यापारी आहेत. काढ नाही हो. शेख शेख गुळांचे व्यापारी आहेत. बघा, एक नंबर मोठी दावण आहे आणि टॉपचे बैल जोड आहेत यांच्याकडे पण. दादा, ह्या जोडीची काय सांगितली? 1,80,000. 1,80,000 सांगितली. बघा, एक नंबर आहे. टायरचं माप आहे. टायरचं माप आहे. धरलेलं आहे टायरला. किती टन वाढलेलं आहे? 5 टन. 5 टनाची बोली आहे. या वरात कमी जास्त होईल ना? दाताला कशी आहे रे? पुण्या काढल्यात का? बघा, एक नंबर जोड आहे. 5 टनाची बोली आहे. आपले गुळांचे व्यापारी आहेत. यांची काय सांगितली? 1,30,000. 4 टनाची बोली. 4 टनाची बोली आहे. 1,30,000 किंमत सांगितली. या वरात कमी जास्त होईन म्हणतेत. बघा, एक नंबर टॉपच्या बैल जोड आहेत बरं का यांच्याकडे. बरं, खरेदीसाठी आवश्यक यांना भेट द्या बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. दादा, ही कोणती जाते नेमकं? खिल्लार आहे का? गावरान खिल्लार. बघा, गावरान खिल्लार आहे. घ्यायची असेल तर गावरान खिल्लार म्हणजे तुम्ही बोलत असाल आपल्याला व्हिडिओमध्ये गावरान बैल दाखवा, तर बघा यांच्या दावणीला गावरान बैल जोड पण आहे. दादा, हिची काय सांगितली किंमत? 80,000. 80,000 किंमत सांगितली. बघा, काय देणं घेणं आम्हाला होईल ना? कमी जास्त होईल म्हणते. कामाला चालू आहेत ना? कामाला चालू आहेत साऱ्या. ठीक आहे. ह्या जोडीची काय सांगितली? 1.5. 1,05,000 सांगितली. कामाला पुऱ्या कामाला चालू आहे. या वरात कमी जास्त? कमी जास्त होईल. हा शिंगल आहे का? बघा, शिंगल बैल जोड आहे. बैल लावायचा असेल तुम्हाला जोडीला तर बघा, शिंगल आहे. याची काय सांगितली? 55,000. कमी जास्त होईल ना या वरात? या वरात कमी जास्त होईल. गावरान हे 1,05,000. बाबा 1,05,000 म्हणजे एकदम टॉपची गावरान बैलजोड. बघा दादा, या वरात कमी जास्त होईल. दाताला कशी येतं? सहा. बघा, एक नंबर आहे. दादाचा नंबर घेऊ. बैलजोड आहे यांच्या टॉपचे आहेत, गुळांचे व्यापारी आहेत. आवश्यक यांना भेट द्या. दादा, नंबर सांगा.
735055 9009.
तर बघा, संपर्क दिलाय. एक नंबर अशा बैलजोड आहे, त्यांची दावण आहे टॉपची.